आज काय काय होय जाय ना चालत दैवाल्या कुस्तीला जासूच मै.
बाई ना गाडी आडे कवच नाही उभीच. ये ऊस तोडे ना गाडी भरा काबर चालू करा ना आज बडा माल चुका टाकीन चाले. राजेंद्र कथा चेटनाचं काय माहिती. कराय बयाल गाडी कवच नाही इसन उभीस. ते माणसं कव माल भरतील तिना मग बडा माल चुका टाकी ते.
तुला काय डोलं पुढे झालं तर पाहुणा रस्ता कोणती गाडी बरं असत ते.
वो बापरे, ते संग एकच सायकल टेलर बराने. उगाव ते टिपर मिपर कांडिले आणि तडे टिपर गोला करायला निघ उगाव.
अय भो तता शिलक रे एकटं तिथला काम करू मी आटे तू जीवाला धाड तटे टिपर जमा करायला.
जीवनला अरे जीवनला म्हणा कामावरतून काय टाक ना आणि आपलं इडिओस मेन बी काय टाकणार. आता इडिओस मग कोणाला दिसणार ना तो, आपला इडिओस मग राहणार ना तो आजपासून. तुला करणार तर कर ना, तुम्ही म्हणा पिंडिंग झाडून.
ना हो पाहुणा तुम्हाला सोडी मी कथा जाणार ना. तुम्ही तिथला पण काम लावा मला तरी मी तुम्हाला सोडून जाणार ना.
मला माहित आहे रे राजेंद्र, तुम्हाला सोडीसन कधीच जाणार नास. मला बट सोडी निघ जातीन पण तुम्हाला सोडी कधीच जाणार नास. तूच म्हणा खरा सालास. हो मग ती टिपरा जमा कर.
हो पाहुणा माल सुट्टी द्या ना माल कुस्तीसला जावा ना न.
कुस्तीच ला? अरे पाच तारीख ना कुस्त्यात आपल्या सायगावन्या, आज चार तारीख ना.
अहो पाहुणा आज दैवाल कुस्त्या हत चार तारीख न्या.
वो बापरे, आज दैवाल कुस्त्यात आणि सकाळ आपल्या पाच तारीख ना सायगावना कुस्त्यात. बेकार मजा ये भो. मग ती आज गाडी भरणार सांग टिपरा टापर तुम्ही उचलेल्या आमो आज कुस्त्या दाखला चालत चाल लवकर तयार करले.
दैवाने कुस्तीच मजा वांच दैवाने कुस्तीच मजा वांच.
चलो दैवाल चलो चलो.
दैवाला कुस्तीसला.
येता येताच आमू जुलबी खा द्या बोल लगेच आमनं जोडीदार भेटी घेत. आपला जोडीदार आमू जुलबी खावान सांग्या पण त्यासनं खाया ना भो. तरी लागण्यात भाऊ सो आमू दैवाल मग देखाडे पालणं कितलं भारी सर. आता उनत आमू दैवालना कुस्तीस ना कडा मग देखा भाऊ सो कितली गर्दी सा. मग राजेंद्रला सांग ना मनाकडं काय देखील असं तिकडं देख पैलवान कसं सत उतर कुस्ती केला. मग तर राजेंद्र डायरेक्ट खवली घ्या मला सांगायला ना चला पाहुणा कुस्ती केलू. ओ बापरे, कोण कातडं काढी बॉडी. ओ बापरे, अरे तर पहिलीच कुस्ती एक लाख रुपयांना लागेल होती. हे मोठं पैलवान कडलं सत आम्हाला कमेंट करी नक्की सांगा भाऊसवा. आमू बेसला आमनी गावनी सायगाव जत्रा भलावसू. त्यानंतर भाऊसो आहे आपलीवाली बारा हजार रुपयांनी कुस्ती होती. तर आहे दुसरी कुस्ती होती भाऊसो एकवीस हजार रुपयांनी. तर भाऊसो आपू चाले आता घरकडं. चला सकाळ भेटू आपू सायगावनी जत्रा मग कुस्तीसना ठिकाण. जय आदिवासी, राम राम, नमस्कार. आपला जोडीदार हाजर.
लखूबाई आणि मै जुलबी खा जुलबी आहे.
थांब हे थांब तिकडे.
सगळं येत राहू लकूबाई तू खाणार जुलबी रे.
ल्या रे.
ना.
तुम्हाला जास्त फॉलो कोणती जात नाही, आता तुम्हाला दररोज फॉलो करायचा.
ओ बापरे, रो- रोज रोज फॉलो करत जा.
धन्यवाद धन्यवाद पुन्हा.
रोज रोज फॉलो करणार तर बरं अवघड आहे आता. आप बेकार फॉलो करत सांग, काय सांग.
मी फॉलोअर करणार सर.
रोज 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 रोज.
कोणला कोणला रे?
निम्मन सांग रे.
मी पाहुणाला फॉलोअर करणार सर.
हा.
Okay okay.
ऐका ना, रोज रोज फॉलो करणार आता आमला अवघड आहे. करत बरं चाल, तू तुला बी काय नाही ना रे.
चला पण नंतर भेटू.
चाल चला.